कारंजात एकाच रात्री दोन ठिकाणी चोरी, सोन्याच्या दागिन्यांसह 42,000चा मुद्देमाल लंपास. स्थानिक अंबिकानगर व मेटकर नगरमधील दोन वेगवेगळ्या ठिकाणी चोरीची घटना घडल्याचे समोर आले आहे. अज्ञात चोरट्याने कुलूप बंद घराला लक्ष्य करत सोन्याच्या दागिन्यासह एकूण 42,000चा मुद्देमाल लंपास केला असून महत्त्वाचे कागदपत्रे सुद्धा चोरून नेले आहे. या प्रकरणी 29 ऑगस्ट रोजी शहर पोलिसात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्थानिक अंबिकानगरमधील रहिवासी अनुपमा सुनील येळणे, वय 50 वर्ष, यांच्या फिर्यादीनुसार चोरट्याने आपल्या कुलूप घरात प्रवेश करून घरातील कपाटात ठेवलेली सोन्याची 6 ग्रॅम 50 मिली वजनाची अंगठी, किंमत 36,000 रुपये व जुन्या सुटकेसमधील LIC policy व SSEBचे कागदपत्रे व एक बाळाच्या कपड्याची बॅग चोरून नेली आहे. तसेच अंबिकानगरला लागून असलेल्या मेटकर नगर येथील अमोल बबनराव चौधरी यांच्या स्वराज्य हॉटेलचा दरवाजा तोडून चोरट्याने आत प्रवेश केला व रोख 6,000 आणि CCTV कॅमेऱ्याचा DVR असा एकूण 42,000चा मुद्देमाल व साहित्य चोरून नेले आहे. अशा आशयाच्या फिर्यादीवरून कारंजा शहर पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध कलम 331(4), 305 क, भारतीय न्याय संहिता 2023 नुसार गुन्हा दाखल केला आहे. घटनेचा तपास पोलीस निरीक्षक दिनेश चंद्र शुक्ला यांच्या मार्गदर्शनात police head constable Umesh Kumar Bivekar करत आहेत.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.